फक्त दहावी पासवरती आपल्याला अग्निशामक दलमध्ये नोकरीची संधी आलेली आहे. शंभर जागांसाठी ही भरती होणार आहे आणि याची शेवटची तारीख ही एकोणीस जून ही असणार आहे. आज मित्रांनो सोळा तारीख आहे, तर आपल्याला लवकरात लवकर या भरतीचा अर्ज भरायचा आहे आणि आपल्याला ही सरकारी नोकरी मिळवायची आहे. यामध्ये भरतीचे जे प्रकार आहेत ते सरकारी नोकरीमध्ये येते. आयुक्त तथा प्रशासक नागपूर महानगरपालिका यांच्याकडून हे भरतीचे अर्ज निघालेत आणि अग्निशमन, अग्निशामक विमोचक या पदासाठी ही भरती असणार आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता दिली आहे. पहिले बेसिक तुमची दहावी पास असणं आवश्यक आहे. त्यानंतर या तीन मधला कोणताही एक अग्निशमन प्रशिक्षण कोर्स तुम्ही केलेला असला पाहिजे. त्यामध्ये राज्य अग्निशामक प्रशिक्षण प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा सहा महिन्याचा कोर्स आहे. तसेच महाराष्ट्र राज्य तांत्रिक मंडळ म्हणजेच M S B T Mumbai यांचा एक वर्षाचा कोर्स आहे किंवा अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था यांच्याकडचा अग्निशामक प्रशिक्षण कोर्स तुम्ही केलेला असला पाहिजे आणि जर तो कोर्स तुमचा झाला असेल तरच तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. वयाची अट आहे ती अठरा ते त्रेचाळीस वर्षाच्या मध्ये कोणताही उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतोय. अर्जासाठी आपल्याकडून कोणत्याही प्रकारची फी घेतलेली नाहीये. पगार जो आहे तो वीस हजार रुपये प्रति महिना असणार आहे आणि अर्ज आपल्याला पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने करायचे आहेत आणि हा अर्ज करायचा पत्ता दिलेला आहे मुख्य अग्निशमन अधिकारी कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन, तळमजला, नागपूर महानगरपालिका, सिव्हिल लाईन्स, नागपूर. यामध्ये महत्त्वाच्या तारखा आहेत. त्यामध्ये अर्ज सुरू झालेत चौदा जूनला. अगदी अप्रेंटिस भरती असल्यामुळे याचा कालावधी त्यांनी खूप कमी म्हणजे एक चार ते पाच दिवसांचा दिलाय. त्यानंतर चौदा जूनला अर्ज सुरू झालेत. एकोणीस जून या अर्जाची शेवटची तारीख असणार आहे आणि आपल्या या भरतीची जर सगळी माहिती बघायची असेल, अर्ज कसा भरायचा आहे ते सगळी माहिती इथं दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला जाहिरात पाहायची आहे. जाहिरात पाहण्यासाठी आपण इथं क्लिक करून ही सगळी माहिती वाचू शकतोय. ही माहिती वाचल्यानंतर दोन नंबरच्या पानावरतीच इथं डायरेक्ट आपल्याला अर्ज दिसेल. या अर्जामध्ये तुमचा फोटो लावून तुमची माहिती, मराठीमध्ये नाव, इंग्रजीमध्ये नाव, पत्ता, तुम्ही कुठून दहावी झाले, त्यानंतर कोणता कोर्स केलाय, तुम्ही M S C I T झाले का वगैरे, ही सगळी माहिती इथं दिलेली आहे. अर्जाची तुमच्या अर्जदाराचे नाव लिहायचं, सही करायची आहे आणि वरती दिलेल्या पत्त्यावरती हा अर्ज जमा करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो याची अधिकृत वेबसाईट तुम्हाला बघायची असेल तर अधिकृत वेबसाईटवरती जायचं आणि पहावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला नागपूर महानगरपालिकेची अधिकृत वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो इथं व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा नक्की आपल्या इथं आपण इथं व्हॉट्सअपचा ग्रुप आणि टेलिग्रामचा ग्रुप देखील दिलेला आहे. या ग्रुपला फॉलो करा आणि अशीच नवनवीन माहिती आपल्या व्हॉट्सअपवर देखील रोजच्या रोज मिळवा.